नाशिक रोड येथील ISP CNPमधील मृत्यू झालेल्या कामगारांच्या वारसांच्या फाईल मंजुरीसाठी SPMCIL head office, नवी दिल्ली येथे पाठविण्यात आल्या होत्या. या वारसांना नोकरीवर घेण्याच्या ऑर्डरच्या दोनही प्रेसमधील कामगार बांधवांना आणि प्रत्यक्ष वारसांना अनेक वर्षांपासून प्रतीक्षा होती. ISPमध्ये 26 आणि CNPमध्ये 24 मयत कामगारांचे वारस ISP आणि CNPमधील नोकरीवर रुजू करण्याची आवश्यक मेडिकल आणि इतर कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर वारसदार त्वरित ड्युटीवर रुजू होणार आहेत. वेटिंग लिस्टमधील पुढील वारसांना सुद्धा लवकरात लवकर कामावर घेण्यासाठी ISP मजदूर संघ कार्यरत आहे. या अगोदर कामावर रुजू झालेले 77 मयत कामगार वारस आणि ऑर्डर आलेले 50 अशा एकूण 127 मयत कामगार वारसांना 24 फेब्रुवारी 2013ला सुरू करण्यात आलेल्या कॅम्पशनेट अपॉइंटमेंट पॉलिसीमुळे ISP आणि CNP मजदूर संघाचं मोठं यश आहे. आता प्रतीक्षा संपून ISP आणि CNPमधील 50 वारसांना नोकरीवर घेण्यास परवानगी देणाऱ्या ऑर्डर SPMCILचे संयुक्त महाप्रबंधक अभिषेक श्रीवास्तव यांच्या सहीनं मंगळवारी सायंकाळी ISP मजदूर संघास प्राप्त झाल्यानंतर मयत कामगारांच्या वारसांनी आणि ISP CNP कामगारांनी मजदूर संघानं जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे आणि कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, कामगार पॅनलचे अध्यक्ष राजू जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, खजिनदार अशोक पेखळे आणि जॉईंट सेक्रेटरी अविनाश देवरुखकर, संतोष कटाळे आणि मजदूर संघाचे सर्व प्रतिनिधींचे जाहीर आभार मानले. यावेळी वारसांच्या कुटुंबियांनी यावेळी आभार मानून जल्लोष आणि आनंदोत्सव साजरा करून फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला.
आणि ISP मजदूर संघाच्या वतीनं गेल्या अनेक दिवसापासून मयत कामगारांच्या वारसाबाबत या वर्षीच्या ज्या काही पेंडिंग केसेस होत्या त्या संदर्भात पत्रव्यवहार त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. आतापर्यंत 77 मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम ISP मजदूर संघाने त्या ठिकाणी केलेलं आहे. आज सुद्धा त्या ठिकाणी 50 जणांची ऑर्डर त्या ठिकाणी मजदूर संघास प्राप्त झाली आहे. ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आज मजदूर संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्व मयत कामगार वारसांना न्याय देण्याची घडलेली आहे. आणि पुढील 6 जे वारस आहेत त्यांनी वारसा हक्काचं जे प्रमाणपत्र आहे ते कोर्टातून मिळाल्यानंतर ते 6 जण सुद्धा मध्ये येतील, असे 56 जणांची ऑर्डर करून घेण्याचं काम या ISP मजदूर संघाच्या वतीने आज करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघतोय की आज सर्व वारस त्या ठिकाणी आनंदी आहे. अनेकांचे घरून आम्हाला फोन आले, त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य त्या ठिकाणी आनंदी आहे. उद्या आषाढी एकादशी आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला ही गोड बातमी या प्रत्येकाच्या घरात गेल्या कारणाने प्रत्येक जण त्या ठिकाणी आनंदी आहे. मी या ठिकाणी आता जवळपास 127 जण आणि ती 6 जण आली तर 133 जण मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम ISP मजदूर संघाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये उर्वरित वारसांना सुद्धा आता दरवर्षी त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं लवकरात लवकर कसं घेता येईल किंवा एकाच वेळेस सर्वांना न्याय कसा देता येईल हे मजदूर संघाचे चालू असलेल्या प्रयत्नांना सुद्धा यश त्या ठिकाणी येईल याची 100% खात्री मला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी लवकरात लवकर आता त्यांची medical test, police verification already त्यांचं झालेलं आहे आणि कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळाल्यानंतर हे सर्व 50ची 50 वारस त्या ठिकाणी दोन्ही कारखान्यामध्ये रुजू होतील, ही आमच्याकरता एक आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण त्या ठिकाणी बघितलं की सर्व वारस या ठिकाणी उपस्थित आहे आणि मजदूर संघाने एक नया पैसा यांच्याकडून न घेता, कुठलाही खर्च त्यांना न येता या ठिकाणी त्यांना जी नोकरी दिलेली तो खरोखर त्यांच्या कुटुंबातील सदस्य होते स्वतः ज्या पद्धतीनं संघटनेचे त्या ठिकाणी त्यांनी आभार व्यक्त केले, अनेक जण भावूक झाले, अनेकांना आपल्या वडिलांची आठवण झाली, अनेकांना आपल्या पतीची आठवण झाली. हा जो भावनिक क्षण आज त्या ठिकाणी होता, प्रेस कामगार त्या ठिकाणी आता सुटल्यानंतर आपल्या सेक्शन मधील जो सहकारी आपल्याबरोबर काम करायचा त्याचा मुलगा या ठिकाणी कामाला येतोय, त्या कामगाराच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि या सर्व वारसांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघितल्यानंतर खरोखर मजदूर संघाने जे केलेले काम आहे आज त्याला यश त्या ठिकाणी आलं, याचं समाधान आम्हा सर्वांना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी या सर्व वारसांना त्या ठिकाणी एवढीच विनंती करेल का आता आपले वडील गेल्यानंतर आपल्या कुटुंबाची जी परिस्थिती होती ती आता परत सुधारण्याचं काम, आपल्याला आपल्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळण्याचं काम आता भविष्यात करायचं आहे, हीच त्यांच्याकडून माफक अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा त्यांना एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
मयत का वारस कामगारांमधला लागणारा मुलगा आहे मी. माझे वडील 2017 मध्ये गेलेले. त्यानंतर माझ्या आधीचे जे मुलं होती, आम्ही कंटिन्युअस जगदीश सर आणि जुंद्रे सरांच्या टचमध्ये होतो. त्यांच्या सगळ्या याच्या आणि अथक परिश्रमाने आम्ही इथे कामाला लागलो. 2013 मध्ये ही सगळी पॉलिसी जी आहे ती बंद झालेली होती. 2013 नंतर सरांनी ती चालू केली आणि आम्हाला एक आशेचा किरण दिला. आम्हाला अजून सुद्धा माहिती नव्हतं की आम्ही लागणार आहोत की नाही, याच्यावर आम्हाला अजून सुद्धा हे होती. पण जुंद्रे सर आणि जेव्हा गोडसे सरांनी आम्हाला सांगितलं की काही काळजी करायची गरज नाहीये, आणि त्यानंतर मग आम्ही जसं सरांसोबत टचमध्ये असताना सरांनी आम्हाला गायडन्स केलं आणि सरांच्याच.
सगळ्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्याच कामामुळे आज आम्ही जवळपास 56 मुलं ही कामावर रुजू होत आहोत. त्यामुळे आम्ही त्यांचा खूप आभार प्रकट करतो. आणि या पूर्ण सगळ्या याच्यामध्ये आमच्या घराच्या परिस्थिती ही जी जी काय हालाकीची होती, जेव्हा आम्हाला पैसे कोणी बाहेर कोणी विचारत पण नव्हतं, त्यावेळी आमच्याकडनं एक पैसा न घेता सगळं काम करण्याचं जे कार्य आहे ते या सरांमुळेच पार पडलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे मनस्वी आभारी आहोत.
नमस्कार, माझं नाव संवाद सुधीर देशमुख. माझे वडील 2017 साली एक्सपायर झाले, जे आपल्या ISP press हॉस्पिटलला फार्मसिस्ट म्हणून कार्यरत होते. घरातला करता माणूस गेल्यानंतर जी कंडिशन होते घरातली ती सांगू नाही शकत कोणत्याही शब्दामध्ये. ती कंडिशन आणि वयाच्या 60व्या वर्षापर्यंत जर आता आम्हाला पोटा पाण्याचा प्रश्न जर कोणी सोडवला असेल तर जगदीश भाऊ गोडसे आणि ज्ञानेश्वर साहेब चुंद्रे यांनी सोडवलेला आहे पैलवान. आणि ज्या ज्या वेळेस आम्ही इथे यायचो, ज्या ज्या वेळेस अपडेट घ्यायचो, त्या त्यावेळेस आम्ही सर्वांनी बघितलेलं आहे की यांनी आणि पूर्ण कामगार पॅनलच्या संपूर्ण टीमने आतापर्यंत आमच्यासाठी जे प्रयत्न केलेले, जे कष्ट घेतलेले, रात्रीची झोप नाही काय नाही, दिल्लीवरनं ऑर्डर काढून आणणं आणि या सगळ्या गोष्टी, हे खूप मोठी गोष्ट आहे, ही शब्दात सांगण्यासारखी पण नाहीये. सो सर्व मयत कामगारांच्या वारसांकडनं मी त्या दोघांचं अभिनंदन करतो आणि त्या दोघांना खरंच शुभेच्छा देतो त्यांच्या पुढच्या निवडणुकीसाठी. धन्यवाद.